मी इथे आलो ते बघा, हे पडदा आम्हाला असा घ्यायचा आहे.
ये वाला 400 का है, ये भी 400 का है, ऊपर वाला.
तर मित्रांनो, आता मी लय दादाकडे आमच्या खाते पुरणपोळी, वहिनी पुरणपोळी गेला ना, तुमका आता नाल दाखवतोय कशी फुटले बघा ते. हे बघा, मला सगळे गोंता भरले ना सगळी. ही नाला शाप फुटला थोडीशी, या सगळा पावडर टाईप अशी झालेली आहे, पण ह्या चांगला शा. हे बघा, हे ह्या सगळा गेला. तर मित्रांनो, सर्वांना गुड इव्हिनिंग. आज मी आणि जितू परत चाललो आमची टी-शर्ट आणूक. आज आमच्या टी-शर्टची डिलिव्हरी आहे. टी-शर्ट म्हणजे आता तुम्ही मागचो ब्लॉग बघितला असाल, गणपतीसाठी आम्ही टी-शर्ट छापून टाकला होता. आज तो आम्ही हाणूक चाललो आणि नाल पण टाकलेली आहे. पण आता बघा, नालीचा पण ब्लॉग मी ह्याच्यामध्ये टाकीन मिक्स, म्हणजे सगळं ऑलमोस्ट जे काय गणपतीचं काय शॉपिंगचं वगैरे काय काय जे तयारी केली ती मोस्टली ह्याच ब्लॉगमध्ये एका टाकीन, प्रयत्न करीन. जर कारण का उद्या पण आम्हाला जायचं आहे शॉपिंगला. शॉपिंगला म्हणजे डेकोरेशनसाठी सामान वगैरे घ्यायचं आहे, मग ते पण ह्याच्यामध्ये येईल. जर त्यामध्ये झालं फिट आपलं नालीचं पण, मग ते नालीचं पण टाकीन. तर चला, जितो आता इलो जोगेश्वरीक, ताका तकांना पिकअप करून मग जायचा गोरेगावला. चला. तर मित्रांनो, हे आमच्या टी-शर्ट आता खोलतोय सगळं.
लय भाई.
काय आलं
सोबत नाही.
तू बघ. गुड. वा, नाईस.
असेल तरी पण तो.
हां, छान वाटतंय पण हा बघा, नाईस, क्लिअर <clears throat> आला ना मित्रांनो.
हा, क्लिअर आलाय, क्लिअर केलं.
आता ही आमची झाली टी-शर्ट तयार. आतून टाकलं ना हे किती. तर मित्रांनो, हे बघा, ही टी-शर्ट तयार झाली आमची आणि क्रिएटर आहेत वैभव, त्यांचं आहे गोरेगावला. तुझं नाव काय आहे? नाव ठेवलं का?
साई स्पोर्ट्स.
साई स्पोर्ट्स ना?
हा, साई कसं पण चालेल.
येस. मला जर कधी टी-शर्ट हवी असेल तर नक्की पाहिजे, मी कॉन्टॅक्ट नंबर टाकेन याच्या म्हणा यूट्यूबच्या खाली, आणि आमचे खास मित्र आहेत तर नक्की. मित्रांनो, हे बघा, इथे ऑलरेडी बऱ्याच ऑर्डर आहे याच्याकडे वैभवकडे, जे कामं चालू आहेत. हे ऑलरेडी सगळे तयार झालेले आहेत. हे ऑलरेडी तयार झालेले आहेत. हे मोठा वाटतं लॉट वैभव. हां, छान आहे हे बघा. तर मित्रांनो, आता आमचं झालं टी शर्टचा काउंटिंग पण प्रॉपर झाली. आता बघूया, जर तुम्हाला जर तुमच्यासाठी जर कधी टी-शर्ट वगैरे काय छापायचे असतील तर नक्की याला भेट द्या वैभवला ते गोरेगावला. आणि कारण का बऱ्यापैकी क्वालिटी तर मला अतिशय छान वाटली. मित्रांनो, आता आम्हाला वैभवने प्रॉपर साईजप्रमाणे गाठ वगैरे आणि घडी मारून दिली प्रॉपर. नाईस. चला, आता चाललं आहे चर्चगेटला. माका जाऊचा हा जितू बरोबर डेकोरेशनसाठी बघूसाठी. आता नाल काय घेतलं तर अगोदर टी शर्टचा ही जी निम्मी कामं होती ना ती झाली. आणि आता म्हणजे नाल म्हणजे ना आता अजून हानूची या. तर त्या झाल्यानंतर मग आता आमका बघूचा डेकोरेशन. डेकोरेशन झाल्यानंतर मी आणि जितू निघणार. जेवढं का सामान नाल वगैरे घेऊन, जेवढा डेकोरेशन सामान आम्ही आणला त्याचा आम्ही घेऊन निघणार पुढे लक्झरीन गावात. कारण का जेणेकरून जे सगळे पाटणं आम्ही परत जाणार आहोत ना त्यावर आमका घेऊन जाऊ केवढा सामान मिळणार नाही, मग आमका लक्झरीन घेऊन जातो. मी आणि जितू सगळा सामान घेऊन जाणार. तर आज डेकोरेशन जरा जाऊन बघताव मनासारखा डेकोरेशन मिळता का किंवा बघूया आता काकी. मी पोचलो ह्याला चर्चगेटला, जितू मला भेटला स्टेशनला. आता बघतोय टॅक्सी मिळते का. चला हा जितू चल. तर मित्रांनो, आता आम्हाला टॅक्सी मिळाली शेवटी, जिथे आलाय. आणि आता चाललो, कुठे चाललो?
प्रॉफिट मार्क.
क्रॉफर्ड ना माहिती मी काय बोलतो, प्रॉफिट <laughs> अजून नाही कळलं. क्रॉफर्ड मार्केटला आता आम्ही चाललो इकडनं. तरी पण किती वेळ लागला पण जायला इकडनं.
5-7 मिनिटं लागतील.
चला आता बघूया. आता गर्दी आहे की नाही तिकडे माहीत नाही आम्हाला. आणि जे काय काय घ्यायचं ते पण अजून आम्ही कन्फ्यूज आहोत, कारण का दरवर्षी डेकोरेशनचं आमचं जे आहे सगळं ते फुला फुलांचं तेवढं असतं. आणि जागा पण आम्हाला फार लिमिटेड जागा आहे याला देवाऱ्याच्या इथे. बघूया आता काय चांगलं ॲट्रॅक्टिव्ह मिळत आहे. त्यात आम्हाला काही फोन कॉल्स करायला लागतील किंवा व्हिडिओ कॉल करायला लागतील काही जणांना, त्यांच्या पण कन्फर्मेशन घ्यावे लागतील. त्यानंतर आम्हाला सगळं चॉईस करायचं आहे. चला बघूया काय मिळतं तिकडे ते. तर मित्रांनो, आता आम्ही आलो शेवटी फायनली क्रॉफर्ड मार्केट ना रे.
बघूया हय खंय मिळता काय लायटिंगचा. हा काकी तर बोले तोरणा बिरणा घेऊचा. इकडे जाऊया, पुढे बघूया. ये ते पुढे बघूया नंतर. ये 500 का है और ये वाला, ये सब सब 300 का ना? ये सब इस
ये नहीं, 300 वाला नहीं है, ये 300 का है, ये वाला 400 का है, ये भी 400 का है, ऊपर वाला 600 रुपये का है। वो सब अलग अलग है।
एक कितना मीटर लंबा है भाई?
वो ये वाला अपना 120 फुट है, ये वाला 120 फुट है, ये वाला 100 फुट है, ये वाला भी 120, ये 150 फुट है।
अभी मित्रांनो, आता आम्ही हे घेतलं आणि हे दोन्ही मिळून 700ला घेतले. तर मित्रांनो, आता आम्ही लाईटीचं घेतला, दोन तोरणं घेतली. एक फार मोठंवालं घेतलं आणि एक छोटंवालं घेतलं आहे. तर ते फार मोठंवालं म्हणजे आता मला माहीत नाही मी किती मीटरचं घेतलं आहे, पण लई मोठं आहे. आणि बघूया आता. आम्हाला अजून ते एक ते गणपतीला पाठी लावायला आवडलं होतं असं तोरण, ते गोल गोल फिरत होतं, लय महागवाला, मग जाऊन दे म्हटलं चला पुढे.
पाणी केवढं पीछे ले बॅग
मित्रांनो, आता मी हे बघतोय, पण हे 1700चा बोलतोय प्राईस. बघूया असं काय ते. तर जितू, ते मगाचं ते बरं होतं, प्रॉपर होतं 700ला. हां, मग ते बरं होतं. काय बोलतोस?
इकडून जाऊया.
आहे नाही इकडनं लेफ्ट जायला? ठीक आहे, चला मित्रांनो, आता बघतो पडदा मला कुठे मिळत नाही.
काय करायचं
चल बघूया, ट्राय मारूया.
उद्या ट्राय मार.
आम्ही ते चॉईस केला आहे गणपतीच्या पार्टी. बघूया आता, एखादी फर्स्ट टाईम कधी नवीन घेतलं आहे, याच्या अगोदर कधी नव्हतं आमच्याकडे असं काय, पण ह्यावेळी आम्ही एकदा ट्राय करून बघतोय कसं वाटतंय ते. आता ॲक्च्युली आम्ही ते घ्यायला चाललो होतो, पण अनफॉर्च्युनेटली आम्ही ते कॅन्सल केलं, कारण की त्या भाईकडे जीपेच नाही. बोलतो आमच्याकडे जीपेच नाही म्हणून कॅश द्या. आता ह्याला कुठे कॅश घेऊन फिरणार? मित्रांनो बघा, हे ॲक्च्युली आम्ही बघत होतो, पण एक पीस 2000ला आहे, तो सध्या आमच्या बजेटच्या बाहेर आहे. ठीक आहे, जाऊ दे. नेक्स्ट देखा, ये वाला,
कुछ बता लेंगे.
याची आता प्राईस 1000ला बोलतोय.
किती घेऊया? 800ला दोन, 800ला दोन.
हां, तुला दिल तो 800 दोन. कोणते वाले? हे वाले?
हाँ, वो भी 1100 है.
हे 1000ला बोलला, हे 650ला बोला आणि हे काहीतरी 800ला बोलला, 800 900ला, सॉरी. हे कितीला आहे? छानच आहे, not bad. याच्यानं फुल ए ए कितने का भाई ये?
1100 सेम.
1100. फायनली हे बघा, हे घेतलं आम्ही, ओट्यावर लावला ते तोरण मोठंसं. आणि आता जिथून हे लाईटीचे तोरणं पकडले आहेत. आता निघालो, चला बघूया अजून काय पुढे काय भेटतं काय. मार्केट ॲक्च्युली बंद व्हायला आला आहे, आम्ही लेट आलो फार. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालो अकडना क्रॉफर्ड मार्केटवरनं. ते तोरण घेतला आणि लाईटीचे दोन तोरणं घेतला. आता बहुतेक उद्या आमका परत येऊचा लागत, कारण का पडदो बघूचा, अजून पडदो काय आमका मिळालो नाही. पाऊस पण आज लय या आणि चूक माझी झाली, मी लेट येले.
तर चला आता बघूया उद्या परत काय मिळतं का चांगलाचा. मोस्टली पडदा आता राहिला आमचा, तो भेटला तर झाला मग काम. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे लालबागला. आज काल गेलेलो मार्केटला, क्रॉफर्ड मार्केटला, ते का झालं नाही पडद्या. आता जरा पडद्यासाठी इथे आलो आहे, बघूया आता लालबागला भेटतो का. जर लालबागला नाही मिळाला तर आम्ही जाणार क्रॉफर्ड मार्केटला. चला बघूया इकडे काय भेटतंय का. मित्रांनो, आता आम्ही आलो इथे हॉटेलला, जय हिंद म्हणून हॉटेल आहे. भूक लागली, वडा सांबार मागवला आहे, या खायला. तर मित्रांनो, आता आम्ही इकडे चाललो आहोत पडद्याला, पण हे इथे कसली गर्दी दिसते काय माहीत काय आणि मोनो गेली. मित्रांनो, हे बघा गर्दी बघा काय आहे ती, कसली गर्दी काय कळत नाही. चल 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 चल. मित्रांनो, बहुतेकडे ना हे बोरिवलीचा महाराजा,
सर्वात पहिलं आगमन. हा बरोबर, 24 जुलै शनिवारी, बरोबर. बोरिवलीचं आगमन, बोरिवलीचा महाराज, बोरिवलीचा महाराजा ना. गणपतीच्या आगमनासाठी हे लोक थांबलेले आहेत.
हे बघा काय गर्दी आहे बघा. तर मित्रांनो, आम्ही आलो इथे मातोश्री ड्रेसवाला. तर मित्रांनो, इथे आलो बघा, हे असे पडदे आम्हाला घ्यायचे ॲक्च्युली. सेमच आहे का? चांगले. मी इथे आलो ते बघा, हे पडदा आम्हाला असा घ्यायचा आहे, वाटतोय छान आहे बघा. जसं आम्हाला बॅकग्राऊंड पाहिजे असं पाठीमागे.
सेम बॅकग्राऊंड छान आहे आणि गणपती वाटतं, मस्त वाटेल आता.
हां छान आहे, पण हा पण बरं आहे, ते जसं सिम्पल वाटतंय. तर मित्रांनो, आम्ही चॉईस केला आहे झालर आणि छत. पडदा घ्यायचा होता तो राहिला बॅकग्राऊंडचा. बघूया आता तुम्हाला दाखवतो. बघा, हा आम्ही चॉईस केला आहे तिसरा, हा मग दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा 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 वाला, हा वाला छत आणि ह्याला पिंक झालर येईल. आणि बघूया आता काय अजून काय मिळतं का करा घ्यायला.
हा
तिकडे पैसे तर आपण घेऊया, काय हरकत नाही मला, काय टेन्शन नाही. आमची ही घ्यायची इच्छा होती, दादाने आमच्या फोन केला आणि काशी केला, बोला झालर आणि आमचं मन इथे बनलं होतं.
हा ना,
1600 मुंबईमध्ये झालं असते.
मग हे घेऊया ना, केळीच घेऊया आता, तर वेगळाच असतो ते.
केळीचं ना, ठीक आहे चल बघूया काय ते. जे तो बोलतोय तर हे केळीचं घेऊया म्हणून. बघा हे केळीचं आहे ना, हे चांगलं आहे बॅकग्राऊंडला. बघूया आता बजेटमध्ये बसतं काय. बघा ही झालर चॉईस केली, झालर आणि सॉरी हे छत आणि झालर. म्हणजे डोक्याचा कायमचा त्रास निघून जाईल. आणि आमच्याकडे ॲक्च्युली छत आहेच नाही वरती.
ह्याला जाईल ना? हा.
मॅच ह्याला जातो का मला ह्याला पण?
ह्याला जाईल, ह्याला जाईल.
पक्का? अरे पक्का ह्याला जायल जित्या.
की कुठला जायला तो?
मला वाटतं ना बा हा ह्याला जायला राहू दे मरू दोघाला, हा जास्त वेगळा वाटतोय.
हा ठीक.
तर आम्ही हा चॉईस केला, तर काका बोलले त्याप्रमाणे. चला आम्ही हे पण घेतोच आता बॅकग्राऊंडला, म्हणजे झालर आणि आम्ही घेतलीच आहे. आता ह्याचं पण आता मी घेतो आहे, कारण का बॅकग्राऊंडला आमच्याकडे काहीच नाही. मित्रांनो हा बघा, हा आम्ही चॉईस केला आहे,
ये देखो प्लेन.
सॉर्टेड आहे. मित्रांनो हा बघा, आमचा हा झाला तयार बॅकग्राऊंड प्रॉपर.
ए तो आता मला दाखवला बघा, दिला ना पेन.
डन डन, ठीक आहे, डन. तर मित्रांनो आता दादानं आमच्या आणल्या शेवटी ती नाल आहे बघा. तुमका मी याचा ना बिफोर आफ्टर दाखवतोय, म्हणजे जर तुम्ही बघितला असाल स्टार्टिंगपासून व्हिडिओ तर या बघा, तर प्रॉपर नाल तयार झाली आहे, तुम्हाला दाखवता मला. एका ठेकू अजून हे बघा काय भारी बिफोर होता आणि आता हे बघा आफ्टर दाखवलं. काय रे क्लास केलेलं आहे. किती वेळ दादा येलो खर्च?
खर्च
तर हे बघा आता किती किंमत रे?
किंमत 4000 रुपये नुसते संपूर्ण भरावे लागले.
4000.
वादी भरायला लागली दोन्ही साईडच्या शाई पुढे विथ पॉलिश.
पॉलिश पण केलं ना, क्लास दिलं महिने.
व्यवस्थित, हां, व्यवस्थित पॉलिश करून दिलं. कुठे कॅरी करायचं असेल तर बरं आहे.
तर नाव काय याचं? तर हे मित्रांनो आहे राजकुमार दास, मालाड ईस्टला.
मराडला आहे.
तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं असेल या व्हिडिओमध्ये आता टी-शर्ट, नंतर डेकोरेशनचं सामान आणि नाल, ही पूर्ण गणपतीची इथं तयारी जी आम्ही केली ना, ही सगळी मी एकाच व्हिडिओमध्ये टाकणार आहे आणि ते तुम्ही बघा. आणि नाल कशी वाटली किंवा डेकोरेशन कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. चला, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर, आणि शेअर देखील करा. सो तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय, सांभाळून राहा.